आवाज येतोय का? आवाज येत असेल तर सांगा, कमेंट बॉक्समध्ये हाय करा. सर्वांना असं स्नेह जय जिजाऊ. बांधवांनो, गणपती बघण्याचा विचार करत असाल किंवा गणपतीसाठी पुण्यामध्ये जर दर्शनासाठी जात असाल, गणपतीचे देखावे बघण्यास जर जात असाल तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. पुण्यामध्ये सध्या प्र-, प्रत्येक पेठांमध्ये, पुण्यातील प्रत्येक पेठांमध्ये प्रचंड गर्दी झालेली आहे. बांधवांनो, शेवटचे तीन दिवस राहिलेले आहेत आणि जर तुम्ही गणपती बघण्याचा प्लॅन करत असाल, जर तुम्ही फॅमिली सोबत गणपती पाहायला जात असाल, जर तुम्ही आई वडील सोबत किंवा गावाकडून आलेल्या आपल्या नातेवाईकांसोबत गणपती पाहायचा प्लॅन करत असाल तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. सावधान सावधान राहू नका गाफील, उघडा डोळे आणि पहा नीट, आजूबाजूला लक्ष ठेवा. प्रचंड गर्दी पुण्यामध्ये आज रोजी होतीये, पाय ठेवायला सुद्धा जागा शिल्लक नाही. सर्व फुटपाथ, सर्व पेठा, सर्व पार्किंग हाऊसफुल झालेले आहेत. गाड्या व्यवस्थित पार्क करा, गाड्या जाताना व्यवस्थित पार्क करा. गाड्या चोरांची सुद्धा पुण्यामध्ये सध्या संख्या वाढलेली आहे. बांधवांनो, हा व्हिडिओ त्या मुलांसाठी आहे, त्या लोकांसाठी आहे जे पुण्यामध्ये सध्या गणपती पाहण्याचा प्लॅन करत आहेत. खास करून त्यांच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. बांधवांनो, मी अविनाश मोहिते आणि आपण जर या विचारपीठावरती पहिल्यांदाच आलेला असाल तर Avinash Mohite Official YouTube चॅनलला आपण लाईक करावं, शेअर करावं, मोठ्या संख्येनं सबस्क्राईब करावं अशी विनंती या माध्यमातून करतोय. जे गणेश भक्त आहेत त्यांनी गणपती पाहण्याचं प्लॅनिंग केलेलं आहे, कारण गावखेड्यावरून प्रचंड जनता गणपती पाहण्यासाठी पुण्यामध्ये आलेली आहे. मात्र एक गोष्ट प्रामुख्याने यासाठी उल्लेख करायचा आहे, लोकांना सावध करायचं आहे की आंतरराज्यीय टोळ्या पुण्यामध्ये चोरांच्या, भुरट्या चोरांच्या टोळ्या सक्रिय झालेल्या आहेत, टोळ्या सक्रिय झालेल्या आहेत. म्हणून बांधवांनो, पहिल्यांदा म्हटले असं, कधी तुमचं पाकिट मारलं जाईल, कधी तुमचा खिसा कापला जाईल ते सुद्धा तुम्हाला कळणार नाही. म्हणून जर गणपती पाहण्याचं प्लॅनिंग करत असाल तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत आवर्जून पाहिला पाहिजे, कारण सावध करणं ही आपली भूमिका आहे, प्रबोधन करणं ही आपली भूमिका आहे. म्हणून बांधवांनो, खास करून त्या लोकांसाठी आहे जे बायका मुलांसोबत गणपती पाहण्याचं पुण्यात सध्या प्लॅनिंग करत आहेत. शेवटचे तीन दिवस राहिलेले आहेत. प्रचंड गर्दी पुण्यामध्ये होतीये, पाय ठेवायला सुद्धा जागा शिल्लक नाहीये, तरी सुद्धा तुम्ही गर्दीमध्ये गणपती पाहण्याचं प्लॅनिंग करत असाल तर काही गोष्टी तुम्ही पाळल्या पाहिजेत. म्हणून टप्प्याटप्प्याने या ठिकाणी प्रमुख गोष्टी सांगणार आहेत. पहा तुम्हाला पटतंय का, प्लॅनिंग करा, व्यवस्थित करा, सावध राहा, नाहीतर बोलून चालून कुठलीही गोष्ट भरून येणार नाही, हे पण लक्षात घ्या. पहिली गोष्ट म्हणजे लहान लहान मुलांना घेऊन गणपती पाहण्याचं प्लॅनिंग बिलकुलही करू नका. प्रचंड गर्दी आहे प्रत्येक रस्त्यावरती. तुम्ही टिळक रोडने जाताल, तुम्ही बाजीराव रस्त्याने जाताल, तुम्ही मंडईच्या रोडने जाताल, तुम्ही शनिवारवाडा पाहायला जाताल, तुम्ही दगडूशेठ गणपतीला जाताल, नातूबागला जाताल, हिराबागला जाताल, प्रचंड गर्दी सध्या पुण्यामध्ये आहे. काळजी घेतली पाहिजे. गर्दीच्या ठिकाणीही बिलकुलही लहान मुलांना सोबत घेऊन जाऊ नका. चेंगरा चेंगरी होऊ शकते, एखादी दुर्घटना घडू शकते. म्हणून लहान मुलांची प्रामुख्यानं काळजी घ्यायची, काळजी घ्यायची. आई वडिलांनी खांद्यावरून कडेला किंवा हाताला बोटाला धरून लहान मुलांना गर्दीमध्ये घेऊन जायचं नाही. जर एखादी अघटित घटना घडली आणि जर मोठ्या प्रमाणात पळापळ झाली तर मग मात्र चेंगरा चेंगरी होऊ शकते, नाकारून चालणार नाही. पुण्यातलं पोलीस प्रशासन कमी पडतंय. पाहिजे त्या ठिकाणी जेवढ्या प्रमाणात पोलीस तैनात व्हायला पाहिजे ते पोलीस तैनात होताना दिसत नाहीत. कुठं कुठं पोलीस पुरणार आहे? दहा हजार पोलिसांचा फौजफाटा आज रोजी पुण्यामध्ये आलेला आहे, तरी सुद्धा बऱ्याच ठिकाणी जेवढी संख्या हवी आहे तेवढी संख्या पाहायला मिळून येत नाही. गणेश मंडळाचे कार्यकर्ते सुद्धा बंदोबस्त केलेला आहे, पण प्रत्येक गणपती मंडळापुढे किती कार्यकर्ते असू शकतात? पाच, पन्नास, शंभर याच्या पलीकडे नाही. लाखोंची संख्या आज रस्त्यावरती उतरली आहे गणपती पाहण्यासाठी. पार्किंगची व्यवस्था नाही, लोक मनमानी पद्धतीने भेटल जागा तिथं गाड्या पार्क करतात आहे, बघत नाही दुकान होईल, कुणाला अडचण होईल, दुसऱ्याची गाडी निघल का नाही, बिलकुल पाहिलं जात नाही. प्रचंड संख्येनं लोकसंख्येनं पुणे एकदम गजबजून गेलंय. त्यामुळं तुमच्यासाठी खास करून हा इशारा आहे बाबांनो, पुण्यामध्ये चोरट्यांचा भोरट्यांचा धुमाकूळ आहे. कधी तुमचं पाकिट मारलं जाईल, कधी तुमचा खिस्सा कापला जाईल, कधी तुमच्या बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र गायब होईल, कधी तुमच्या लहान मुलांच्या कानातली डुलं बिलं वरबडून नेली जातील, हे सुद्धा तुम्हाला समजणार नाही. म्हणून सावधानतेचा इशारा आहे बांधवांनो, काळजी घेतली पाहिजे. लहान लहान मुलांच्या कानामध्ये डुलं असतात, डुल्यासहित कान वरबडला जाऊ शकतो, जखम होऊ शकते, कानाला इजा होऊ शकते.
गळ्यातला बदाम ओढला जाऊ शकतो. गळ्यात बरेच जण कंड्यामध्ये तो लाल करगुट्याचा जो दोरा असतो त्या गंड्यामध्ये ते बदाम घातले जातात. चोरटे बघत नाहीत, मुलाला फाशी लागत, गळ्याला जखम होईल काही विचार करत नाहीत. त्यांचं लक्ष फक्त टार्गेट त्यांच्या सोन्यावरती असते. हिसका मारून तोडण्याचा प्रयत्न केला तर गळ्याला जखम होऊ शकते, फाशी बसू शकते. गर्दीमध्ये तुम्ही त्यांना पकडू शकत नाही. महत्वाचा मुद्दा आहे की या पुणे शहरामध्ये लहान लहान मुलं चोऱ्या करतात आहेत. लहान लहान मुलांकडून खिसे कापून घेतले जात आहे. लहान लहान मुलं गळ्यातल्या चैनी मारण्यासाठी पुढे आलेली आहेत. एक गोष्ट प्रामुख्यानं लक्षात घेतली पाहिजे की यामध्ये चोरांमध्ये लहान मुलांची मुलींची संख्या जास्त आहे. मग बारा वर्षाची, तेरा वर्षाची, चौदा वर्षाची, पंधरा वर्षाची मुलींची संख्या जास्त आहे. गर्दीचा फायदा घेऊन धक्काबुक्की करून किसा मारला जातो, पाकिट मारलं जातं, चैन मारली जाते, मंगळसूत्र तोडलं जातं. बऱ्याच गोष्टी अर्थाचा अनर्थ होऊ शकतोय. म्हणून विनंती आहे, मौल्यवान वस्तू अंगावरती परिधान करून बायकांनी अजिबात गर्दीत घुसू नये. बायकांसाठी महत्वाचा सल्ला आहे, एका भावाची विनंती आहे, लक्षात ठेवा, गळ्यामध्ये कसलंही दागिना घालून गर्दीमध्ये जाऊ नका. गर्दीचा फायदा घेऊन तुमचा कधी गळ्यातलं मंगळसूत्र कापलं जाईल, कधी तुमचा घंटन मारला जाईल, तुमची चैन मारली जाईल, सांगता येत नाही. बेभरोशाचं पुणे आहे. चोरांचा धुमाकूळ अक्षरशः पुण्यात आहे. आंतरराज्यीय टोळ्या ह्याच्यामध्ये सामील झालेल्या आहेत. अनेक मुलांकडं, अनेक मुलींकडं, अनेक फॅमिलीकडं महागडे मोबाईल असतात. तात्काळ मोबाईल हिसकून घेतला जातो. गर्दीचा फायदा घेऊन खिशातनं मोबाईल काढून घेतला जाईल, तुम्हाला कळणार सुद्धा नाही. ज्यावेळेस तुम्ही घरी जाताल त्यावेळेस तुम्हाला समज समजल की आपला मोबाईल काढून घेतला. मोबाईलची लगेच बॅटरी काढून घेतली जाते, सिम फेकलं जातं, मोबाईल स्विच ऑफ केला जातो, समजून येत नाही. त्यामुळं महागडे मोबाईल बिलकुलही गर्दीत घेऊन जायचे नाहीत. तुम्ही सेल्फी काढत असाल, फोटो काढत असाल, रील बनवत असताना, व्हिडिओ करत असताना सावधान, तुमच्यासाठी इशारा ह्या कडकडीत, राहू नका गाफील. पहा नीट, उघडा डोळे, पहा नीट. तुमच्या हातातला मोबाईल शून्य मिनिटात हिसकावला जाऊ शकतो आणि गर्दीमध्ये पलायन करून तुम्हाला तो भुरटा चोर कधीही सापडणार नाही. चोरांची प्रचंड संख्या पुण्यामध्ये आहे. गेल्या काही दिवसांमध्ये दहा वीस हजार मोबाईल चोरट्यांनी मारलेले आहेत. हजारो जणांची पाकिट आणि खिसे कापलेले आहेत. त्यामुळे सावधान, हा व्हिडिओ त्याच्यासाठीच आहे खास करून की बाबांनो गाफील राहू नका, सावधान राहा. इशारा आहे तुमच्यासाठी. कधी तुमचं पाकिट मारलं जाईल, डोळ्यातलं काजळ काढायच्या अगोदर, पापणी लावायच्या अगोदर पाकिट मारलं जातं. गर्दीचा फायदा घेऊन. मग कुठं कुठं आहे गर्दी? बस स्टॉप मध्ये गर्दी आहे, रेल्वेला गर्दी आहे, मेट्रोला गर्दी आहे, रिक्षाला गर्दी आहे, रस्त्यावरती तुंबळ प्रचंड गर्दी आहे.
गणपती पाहून थकलेला असाल, एखाद्या जागी विश्रांती करत असाल, झोपलेला असाल जागेवरती, एस टी असेल, बस स्टॉप असेल, कुठलंही जागा असेल, ठिकाण असेल, त्या ठिकाणी तुमच्या शेजारी बसणारा माणूस हा प्रत्येक माणूस संशयित आहे, लक्षात ठेवा. आजूबाजूला काय चाललंय डोळे उघडे ठेवून लक्ष ठेवायचंय, फॅमिलीनी लक्ष ठेवायचंय. आपल्या सोबत तरुण मुलं असतील, तरुण मुली असतील, प्रचंड सावध राहण्याची गरज आहे. कारण रस्त्यावरती अश्लील चाळे चालू आहे, रस्त्यावरती मुलींची छेड काढली जाते, मुलींना कुठेही अंगाला टच केलं जातंय. त्यामुळं जर फॅमिली सोबत जात असाल, बायको सोबत असेल, बहीण सोबत असेल, मेवणी सोबत असेल, ताई सोबत असेल, प्रचंड काळजी घ्यायची. गर्दीमध्ये बिलकुल जायचं नाही. अशा ठिकाणी गणपती लांबूनच पाहायचा, मोह आवरा. लाइटिंग मोठ्या प्रमाणात आहे, डीजेचे आवाज मोठ्या प्रमाणात आहे, कोण कुणाशी काय बोलतंय समजत नाही, मोबाईलवरती कोण कुणाला मेसेज करतंय, फोन करतंय, आलेला समजत नाही. त्यामुळं सतर्कतेचा इशारा आहे. ज्या ठिकाणी डीजे लाईट आहे, बाकीचा जिवंत देखावे, गर्दीत जाण्याचा मोह आवरा, लांबूनच फॅमिलीला दाखवा. हे बघा, चालून बोलून बोलून चालून काही होणार नाही. एखादी दुर्घटना घडली पुन्हा ती येणार आहे का? म्हणून सावध राहणं अतिशय महत्वाचं आहे. दुसरा प्रमुख मुद्दा आहे, जर फिरायला येत असाल पाण्याची बाटली आवश्यक आपल्या सोबत असावी. रस्त्यावरचं जे पाणी घेताय ते स्वच्छ आहे का, ते बिसलरी आहे का, ते सीलबंद पाणी आहे का तपासून घेतलं पाहिजे. फसवलं जाल असे असंख्य मुलं बिसलरीच्या नावावर वेगवेगळे पाणी नुसतं बुच लावून कॉर्पोरेशनचं विकण्याचा प्रयत्न होतोय. सावध राहिलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्या सोबत वयोवृद्ध लोक असतील, आजारी पेशंट असतील, गर्दीमध्ये बिलकुल जाऊ नका. अटॅक येऊ शकतो, अचानक चक्कर येऊ शकते, पोटात दुखू शकतं, कुठलाही त्रास होऊ शकतोय. म्हणून विनंती आहे आपल्याला की आपण गर्दीमध्ये बिलकुल जाऊ नका, मोह आवरा. तरीही जाणार असाल तर सोबत फॅसिलिटी म्हणून गोळ्या न्या, काही औषधं असतील, लिक्विड असतील घेऊन सोबत जा. कुठल्याही क्षणी काय त्रास होत असेल तर साईडला बसा, शेजारी बसा. अशा वेळेस ना रिक्षा मिळणार, ना अँब्युलन्स मिळणार, ना लगेच हॉस्पिटलमध्ये जाता येणार आहे. म्हणून जे जे आवश्यक किट आहे आरोग्यासंबंधीचं ते सुद्धा सोबत असणं गरजेचं आहे. पहिली तर गोष्ट, वयोवृद्ध लोकांनी साठ सत्तर ऐंशीच्या गणपती जर नाही बघितले तर काय अडचण, कोण डोक्यात दगड घालणार आहे का? म्हणून विनंती आहे बांधवांना, सावधान. कधी तुमचा खिस्सा कापला जाईल, कधी पाकिट मारलं जाईल, कधी चेन खिसका मारून तोडली जाईल, प्रचंड नुकसान होऊ शकतंय, नुकसान न भरून येणार होऊ शकतंय. सावध राहिलं पाहिजे. म्हणून खास करून सावध पुणेकरांनो, सावधान. व्हिडिओ तुमच्यासाठी. लहान मुलं गर्दीत घेऊन जायचं नाही. कोण कडेवर घेतय, कोण डोक्यावर घेतय, कोण खांद्यावर घेतय, गणपती दाखवतय.
त्रास करून गणपती बघायला जाऊ नका. प्रचंड लोक रस्त्यावरती उतरलेत, चोरटे भुरटे सर्रास आहेत. कुठं एखाद्या हॉटेलवरती जाणार, एखाद्या गाड्यावरती जाणार, पाव पाव भाजी खाणार, पाणीपुरी खाणार, वडापाव खाणार. चांगलं आहे का आरोग्यासाठी? कसलं तेल वापरलं जातंय, कसलं घाणीचं साम्राज्य आहे त्या ठिकाणी, कसलं पाणी घाणेरडं वापरलं जातंय, याचा विचार केलाय का? अहो चापून चुपून खाणारे तुम्ही पुणेकर, कुठल्या ठिकाणी जाऊन काय घाणेरडं खाताय? सध्या साथीचं साम्राज्य आहे. डेंग्यू असेल, मलेरिया असेल, वायपट पाणी वापरलं जातंय, डेंग्यू मलेरियाची साथ आहे. सावधान राहिलं पाहिजे. म्हणून जीवाच्या बेंबीच्या देठापासून ओरडून ओरडून सांगतोय, सावधान भावांनो, सावध राहिलं पाहिजे. विनंती आहे तुम्हाला, गर्दीमध्ये घुसू नका. लहान मुलांची काळजी घ्या, वयोवृद्ध लोकांची घ्या, बहिणींची घ्या, वहिनींची घ्या, ताईंची घ्या, काळजी घ्या, गर्दीत घुसू नका. शेवटचे तीन दिवस शिल्लक राहिलेले आहेत. शेवटचे तीन दिवस कुठल्याही हॉटेलवर जाऊन कसले अन्न पदार्थ खाऊ नका. गाड्यांची काळजी घ्या, गाड्या चोरल्या जातात, पेट्रोल काढलं जातंय. प्रत्येक ठिकाणी पोलीस तुम्हाला तैनात नाही, प्रत्येक ठिकाणी पोलीस वॉचमॅन म्हणून उभा राहणार नाही. स्वतःची काळजी स्वतःनी घेतली पाहिजे. म्हणून घसा तुटस्तोर सांगतोय, जीव पिळतोय आमचं, आम्ही बघतोय उघड्या डोळ्यांनी काय चाललंय पुण्यात. म्हणून विनंती आहे, विनंती वजा इशारा आहे तुम्हाला की भावांनो सावध राहा, बाकी दुसरं काही नाही. एकदा वेळ निघून गेली की गेली, एकदा हातातून गेलं की गेलं. काही गोष्टींचं पालन करा, काय अडचण आहे तुम्हाला? काही गोष्टी पाळल्या पाहिजे. म्हणून डीजेच्या ह्याच्यामध्ये तालात जर कुठं जात असाल आणि कानात जर तुमच्या प्रचंड वेदना होत असतील, लहान मुलांना त्रास होतोय, पडदा फाटू शकतोय, जवळ जाऊ नका, लांबून पाहा ना, काय अडचण आहे? लांबून दर्शन घ्या. गणपती काय म्हणतोय, जवळून आल्यावरच पाहणार आहे का? लांबून नाही दर्शन घेतलं तर चालणार आहे का? कुठलंही डेकोरेशन पाहत असताना लांबून पहा, गर्दीत घुसू नका. प्रचंड दगडूशेठ असेल, नातूबाग असेल, हिराबाग असेल, मंडई असेल, शनिवारवाडा असेल, प्रचंड लोकसंख्या सध्या रस्त्यावर उतरलेली आहे. कुठलाही अपघात होऊ शकतो, कुठलीही घटना घडू शकते. म्हणून काळजी घेतली पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे. आजूबाजूला काय चाललंय डोळे उघडे ठेवून पाहिलं पाहिजे आणि नुसती भाग्याची भूमिका पण घेऊ नका. एखादा जर संकटात असेल तर तात्काळ त्याला मदत करा, ही सुद्धा विनंती आहे. एखाद्याला जर अटॅक आला, एखाद्याला चक्कर आली, एखाद्याला पाण्याची गरज भासली तर तात्काळ मदत करा. कुणाची चैन ओढली गेली, कुणाला काय ब्लेड मारलं, कुणावर काय अडचण आली, एखाद्या मुलीची छेड काढली, मदतीला ताबडतोब गेलं पाहिजे पुणेकर म्हणून, तरच खरं आपण पुणेकर आहे. सतर्क राहिलं पाहिजे, सावध राहिलं पाहिजे, ही भूमिका आहे. वेळोवेळी मांडतोय, घसा वरडून तोडून सांगतोय. भावांनो विनंती आहे की गर्दीचा फायदा घेणारे भुरटे भामटे भरपूर पुणे शहरात आलेले आहेत. प्रचंड संख्या चोरांची पुण्यामध्ये आले, धुमाकूळ घातलाय. गेली दहा दिवस पाऊस नव्हता, तीन चार दिवस पाऊस उघडलाय.
म्हणून विनंती वजा इशारा आहे सर्वांनाच, पुणेकरांनो सावधान, गणपती पाहायला जात असाल शेवटचे दोन दिवस आहे, आता वेळ वाढवून दिली, रात्री एक दोन वाजेपर्यंत गणपती पाहता येतात, परंतु सावधान, गाड्या व्यवस्थित पार्क करा. कुणालाही आपल्यामुळं अडचण होईल, कुणालाही आपल्यामुळं इजा होईल असं काम करू नका. आलं का ध्यानात? वेळोवेळी वॉर्निंगचं पाण्या सावधानतेचं अवलंब करा. पोलिसांच्या सूचना पाळा, गणेश भक्तांच्या सूचना पाळा, मंडळाच्या सूचना पाळा, गर्दीमध्ये जाण्याचा मोह टाळा. बांधवांनो, एवढंच या ठिकाणी तुम्हाला सावधान करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, मोठ्या संख्येनं व्हायरल करा, कारण जाऊ द्या प्रत्येक माणसापर्यंत, पुणेकरांपर्यंत की तो सावध झाला पाहिजे. एकाला जरी आपल्या व्हिडिओमध्ये मुळे जर मदत झाली, एखादा जरी आपल्यामुळं सतर्क झाला तरी मला वाटतंय या दहा पंधराचा व्हिडिओ बनवला, दहा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ बनवला, तो माझा सत्कर्मी लागला असं मी या ठिकाणी मानतो. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा ही विनंती आपणा सर्वांना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
चालतंय बघतो.